नेर येथे पारंपरिक पद्धतीने तुळशी विवाह व कार्तिकी एकादशी निमित्त खोपडी पूजन. धुळे तालुक्यातील नेर बाजीनगर येथे सालाबादप्रमाणे पारंपरिक पद्धतीने कार्तिकी एकादशी निमित्ताने खोपडी पूजन करण्यात आले होते. तसेच तुळशी विवाह मोठ्या उत्साहात पार पडला व तुळशी विवाह हा सण साजरा करण्याची पद्धत, या सणाची वैशिष्ट्य असं की तुळशी दर्शनाचं महत्त्व, तुळशीची आध्यात्मिक वैशिष्ट्ये तसेच देवाला नैवेद्य देण्यात आले होते व तुळशीच्या पानांचा वापर करून हा विधी कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत एखाद्या दिवशी करतात. तसेच श्री विष्णूंचा बाळकृष्णाच्या मूर्तीचा तुळशीची विवाह लावून देणे हा तुळशी विवाहाचा विधी आहे. पूर्वीच्या काळी बालविवाहाची पद्धत होती. विवाहाच्या पूर्व दिवशी तुळशी वृंदावन रंगवून सुशोभित करण्यात आले होते. वृंदावनात ऊद, झेंडूची फुले घालतात आणि तुळशी, चिंच आणि आवळे ठेवतात. तसेच खोपडी पूजन हे बसून त्यांची पूजा करण्यात आली व चार उसांची झोपडी तयार करून त्यात लहान मुलाला बसवून कपाशी, मका, बाजरी, कांदा, गहू या पिकांचे बाजारभाव यावर्षी काय येणार आहेत व काय काय भाव फुटणार असे विविध प्रश्न विचारण्यात आले होते. तसेच खोपडी पूजन व तुलसी विवाह असे देखील म्हटले जाते. तसेच ज्यांच्या अंगणात तुळस आहे ती खूप महान आहे व ज्या घरात असते ती तुळस ते घर स्वर्ग सामान्य आहे. तसेच नेर गावात ठिकठिकाणी तुळशी विवाह व खोपडी पूजन करण्यात आले. यावेळी तुळशी विवाह व खोपडी पूजन करण्यासाठी गावातील ज्येष्ठ नागरिक, बंधू भगिनी, तरुण तरुणी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MDTV न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.